कोल्हापूर नगर परिषदेमध्ये काय सध्याची परिस्थिती बघा. निवडणुकीची रणधुमाळी पाहायला मिळते कोल्हापूरमध्ये. मतमोजणीला प्रशासकीय तयारी पूर्ण झालेली आहे. तीन हजार पोलीस तैनात आहेत. महायुती बाजी मारणार की महाविकास आघाडी याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
तर दिग्गज नेत्यांच्या प्रतिष्ठेच्या या निकालाचा आढावा घेतलाय प्रतिनिधी Ranjit Majgavkar यांनी. तिथे काय परिस्थिती आहे पाहूया.
अगदी थोड्या वेळामध्येच नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठीचं जे झालेलं मतदान आहे याची मतमोजणी सुरू होणार आहे आणि ज-, याची जय्यत तयारी कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं केलेली आहे. मी सध्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल, अ, नगर परिषद या परिसरात आलेलो आहे, जिथं शासकीय गोडाऊन आहे आणि थोड्याच वेळात इथं मतमोजणीला सुरुवात होणार आहे. खरं तर, अ, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, अ, राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ, भाजपचे नेते धनंजय महाडिक, काँग्रेसचे नेते सतेज पाटील, जनसुराज्यचे अध्यक्ष आणि, अ, नेते, अ, विनय कोरे, त्याचबरोबर राजेंद्र पाटील यड्रावकर हे, अ, शिंदे, अ, सेनेचे आहेत. तसंच, अ, माजी खासदार, अ, संजय मंडलिक या दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागलेली आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी Ranjit Majgavkar, Saam T V, Kolhapur.